आणि आता आपल्याशी बोलण्याकरता आहेत करुणा शर्मा, त्याही याचिका करता होत्या या संपूर्ण प्रकरणामध्ये. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. करुणाताई, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हा, बोला.
जी करुणाताई, धनंजय मुंडे यांनी दिलेला राजीनामा राज्यपालांनी स्वीकारलेला आहे. आपली याच्यावरची प्रतिक्रिया काय?
मी तो 2 दिवस अगोदर सांगितला होता की त्यांचा राजीनामा आज 1-2 दिवसामध्ये होणार आहे.
जी जी
रात्री 12 वाजे 12 मिनिट वरती मी पोस्ट केली होती आणि सगळ्या माध्यमांशी सांगितला होता आणि आज चांगला झाला की त्यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे, क्योंकि जे सगळे आपण बघितलेलं आहे आणि आज गेले 3 महिन्यापासून आपल्याला राजीनामा अपेक्षित होता, पण झाला नाही, पण आता झालेला आहे, ते खूप चांगला आहे, पण तरी पण आम्ही समाधानी नाही आहोत.
जी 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 जी
आणि जसं की धनंजय मुंडेंनी स्वतः सांगितला होता आणि वाल्मिकरांनी स्वतः सांगितला होता की जे कोणी आरोपी असेल त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, तर त्यांची मागणी पुरी आपल्याला करावं लागेल.
जी जी जी
आणि जसं की आपण काल जे आपण बघितलेलं आहे फोटोमध्ये पूर्ण की संतोष देशमुख भाऊ सोबत जे जे घाणेरडे कृत्य केलेले आहे, तसंच माझी अशी मागणी असेल पुढे की जे आरोपी आहे त्यांना लोकांच्या समोर आणून आणि त्यांच्या तोंडावर लघवी करावं लागेल, अशी माझी मागणी असेल.
जी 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 करुणाताई, धनंजय मुंडे यांनी आज एक ट्विट केलंय राजीनामा दिल्यानंतर, ज्यात त्यांनी असं म्हटलंय की प्रकृती अस्वास्थ्यामुळे, बरं वाटत नसल्यामुळे, त्यामुळे मंत्रिमंडळाच्या कामकाजामध्ये सातत्यानं सहभागी होता येत नाहीये आणि म्हणून मी राजीनामा देतोय, असं ट्विट धनंजय मुंडेंनी केलंय.
नाही, मी अगोदर सांगितलेलं आहे, धनंजय मुंडेला नेता नसून अभिनेता व्हायला पाहिजे होता, की हे सगळं त्यांची ऍक्टिंग चालू आहे.
जी
तुम्ही बघा, काल विधान भवनामध्ये गेले, दिवसभर होते तिकडे, आणि जे ते त्यांची जे टी पार्टी होती एक दिवस अगोदर, त्याच्यामध्ये पण तो सहभागी होते.
जी
टी पार्टीमध्ये जातोय तुम्ही आणि विधान भवनामध्ये जातोय तुम्ही, फिरतोय इकडून तिकडून, आणि नंतर तुम्ही रात्रीमध्ये क्या आता क्या राजीनाम्या संदर्भात डॉक्टर डिसाईड करणार आहे महाराष्ट्रामध्ये?
जी
खूप मतलब खूप कुठे आज ह्यांच्या डोक्यात कुठे आहे मला तर हे कळत नाही.
करुणाताई, आत्ता तुमची काय भावना आहे की धनंजय मुंडेंना कशा पद्धतीचं त्यांच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
जसं की सगळे म्हणताय की जे शासकीय निवासस्थानीवर ते सगळं मीटिंग झालेली आहे, तो मी पण हेच मागणी करते की त्यांचे कॉल रेकॉर्ड, लोकेशन सगळे तपासा आणि जे कोणी असेल आणि निवासस्थानीवर आणि जे कोणी त्याच्यामध्ये असेल, आरोपी असेल आणि ज्या ज्या लोकांनी त्यांना ज्या वेळे जे आरोपी आहे सगळे गायब होते त्या त्या वेळे जे जे लोकांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे ते सगळ्यांना सह आरोपी करून त्यांच्यावरती पण कानूनी कारवाई झाली पाहिजे.
जी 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 धन्यवाद करुणाताई, तुम्ही आमच्याशी बोललात त्याकरता. करुणा शर्मा आपल्याशी बोलत होत्या.